ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
31 जानेवारी दिनविशेष. इतिहासात घडलेल्या प्रमुख घटना. इतिहासातील महत्त्वाच्या घटना थोडक्यात माहिती. 1606, गन पाऊंड प्लॉटचा सहभाग्यांपैकी गाय फोक्स यांना लंडनमध्ये फाशी देण्यात आली. ब्रिटिश संसद बुडवण्याच्या नियोजित कट्यात सहभागी असलेले ते मुख्य कोनस्तेस्टर होते. 1865, अमेरिकेच्या संसदेनं 13वा सुधारणा प्रस्ताव पास केला, ज्याने दास्य कायद्याने बंदी घातली. हा मानवी हक्क आणि स्वातंत्र्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा होता. 1911, भारतातील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना ब्रिटिश सरकारनं दुसऱ्यांदा जन्मठेपेची शिक्षा सुनावली. 1958, अमेरिकेचा एक्सप्लोरर 1 उपग्रह याने यशस्वीपणे प्रक्षेपण केले, ज्याने त्यांना स्पेस रेसमध्ये समाविष्ट केलं आणि वैज्ञानिक संशोधनास नवे मार्ग दिले. 1961, हम नावाच्या चिंपांझीला स्पेसमध्ये पाठविले गेले, जे पहिल्या प्राइमेट होते जे उपग्रहाच्या मोहिमेत सहभागी झाले. मानवी अंतराळ मोहिमेस एक महत्त्वाचं पाऊल. 2020, युनायटेड किंगडमने अधिकृतपणे युरोपियन युनियन सोडले. 30 जानेवारी 2017च्या निर्णयानंतरचा अंमलबजावणी. 31 जानेवारी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि मजेदार दिवस. इंटरनॅशनल होलोकॉस्ट रिमेंबरन्स डे, आंतरराष्ट्रीय होलोकॉस्ट स्मरण दिवस. हा दिवस होलोकॉस्टमधून मृत्युमुखी पडलेल्या लोकांचं स्मरण करण्यासाठी जगभर साजरा केला जातो. मानवतेविरुद्ध घडलेल्या भयानक घडामोडी विरोधात जागरूकता वाढविण्यासाठी. आज हॉट चॉकलेटचा आनंद घेण्याचा दिवस म्हणून साजरा होतो. इंटरनॅशनल झेब्रा डे, झेब्रा प्राण्यांना जागरूकता देणारा दिवस. बॅकवर्ड डे, मजेदार दिवस जिथे लोक कपडे उलट्या दुलट्या पद्धतीने घालतात किंवा मजेशीर गोष्टी करतात. स्ट्रीट चिल्ड्रन्स डे, गल्लीत राहणाऱ्या मुलांसाठी जागरूकता वाढविण्याचा दिवस. 31 जानेवारीचा थोडक्यात सारांश. हा दिवस इतिहासातील महत्त्वाच्या उपलब्धी, संघर्ष, मानवता आणि विज्ञानाशी संलग्न घटना दर्शवतो. गाय फोक्सची फाशी, दास्यविरोधी 13वा सुधारणा, एक्सप्लोरर 1चा प्रक्षेपण, होलोकॉस्ट स्मरण दिवस आणि समाजातील विविध जागरूकता दिवस.